राष्ट्रवादी काँग्रेस एसपीचे आमदार JitendraAwhad यांनी गोपीचंद पडळकर यांना डिवचलं काय आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक काळा अध्याय लिहिला गेला. बारामतीला भिडणारे गोपीचंद पडळकर जितेंद्र आव्हाडांना का खुपतायत असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. कारण जितेंद्र आव्हाड यांनी पडळकरांना मंगळसूत्र चोर म्हणत खोड काढली.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
आणि इथूनच रात्रीच्या फ्रीस्टाईल राड्याची स्क्रिप्ट लिहिली गेली आहे का असे प्रश्न अनेकांना आहेत. मग पडळकरांच्या कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. तो व्हायला नको होता तेही तेवढंच खरं. बहुजनांचा नेता म्हणवणाऱ्या जितेंद्र आव्हाडांची राजकीय ओळख स्टंटबाज राजकारणी अशी बनली आहे. एकेकाळी ठाण्याचा पोस्टर बॉय अशी ओळख असलेले जितेंद्र आव्हाड राज्याच्या राजकारणात गाजतायत. कधी नेत्यांची खोड काढतात, कधी रस्त्यांवर आडवे होऊन स्टंट सुद्धा करतात. शरद पवारांना विठ्ठलासमान मानणारे आव्हाड पडळकरांचा समाचार वेगवेगळ्या मुद्द्यांवर घेताना दिसतायत. त्यांचा हा बदला तर नाही ना? शरद पवार नेहमीच महाराष्ट्राच्या राजकीय सुसंस्कृतपणाच्या चर्चा करतात. त्याच संस्काराचं बाळकडू आव्हाडांना मिळालं नाही का? आव्हाडांचं वर्तन आणि कालच्या घटनेनं हे सिद्ध होतंय की महाराष्ट्राच्या राजकारणाची आता सर्कस झाली आहे. अर्थात रिंग मास्टर कोण हे तुम्ही ओळखा.
KayChalalay?